नमस्कार शेतकरी कृषी कृषीपूर्व या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युटूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर आवक केलेली एक हजार नऊशे बहात्तर क्विंटलची किमान दरो એટલે 500 રૂપાય કમાલ દરો એટલે 1700 રૂપાય અને સરવા દરો એટલે 1000 રૂપાય ત્યાર नंतर ची बाजार समिती अकोला आवक आलेली 120 क्विंटल ची किमान दरो એટલે 600 રૂપાય કમાલ દરો એટલે 1600 રૂપાય અને સરવા દરો એટલે 1200 રૂપાય ત્યાર नंतर ची बाजार समिती चंद्रपूर गजवड आवक आलेली 576 क्विंटल ची किमान दरो એટલે 1700 રૂપાય કમાલ દરો એટલે 2100 રૂપાય અને સરવા દરો એટલે 1900 રૂપાય ત્યાર नंतर ची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली 5500 क्विंटल ची किमान दरो એટલે 1000 રૂપાય કમાલ દરો એટલે 1800 રૂપાય અને સરવા દરો એટલે 1400 રૂપાય त्यानंतरची बाळासामते आहे चाकण आवकालेली दोनशे क्विंटलची दर भेटले आठशे रुपये कमालद्र दर आहे अठराशे रुपये आणि सर्वात दनदार भेटले चौदाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा आवकालेली एकशे अडुसष्ट क्विंटलची किमान दर आहे एक हजार रुपये कमालद्र भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दनंदर भेटले चौदाशे रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे जुन्नारायणगाव जात आहे चिंचवड आवकालेली सव्वीस क्विंटलची किमानद्र दर आहे तीनशे रुपये कमाल दर आहे सतराशे दहा रुपये आणि सर्वात दंदर भेटले तेराशे रुपये त्यानंतरची बाधासिमते आहे सोलापूर जात आहे लाल आवकालेली सात हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलची दर भेटला आहे शंभर रुपये दर वेटले एकोणऐंशी रुपये आणि सर्वात धनंध्र वेटले एक हजार रुपये त्यानंतरची बालासिमत आहे धुळे जात आहे लाल आवक आलेली एक हजार पन्ना अठ्ठावन्न क्विंटलची दर वेट आहे पाचशे रुपये कमालदर भेटले एक हजार रुपये आणि सर्वात धरंद्र वेटले आठशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल आवकलेली एक हजार पाचशे ऐंशी क्विंटलची दर वेटला आहे सातशे रुपये कमालदार वेटला आहे सतराशे रुपये आणि सर्वात धनधर भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती हिंगण हिंगणघाट जात आहे लाल जात आहे लाल आवाकाले दोन क्विंटलची दर भेटला अठराशे रुपये दर भेटला आहे दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एकोणावीसशे रुपये त्यानंतरची बाधा समिते सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल आवाकालेली एक हजार पाचशे अठ्ठर क्विंटलची किमानरा आहे पाचशे रुपये दर भेटला अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे लोकल आवकलेली सात हजार चारशे अठरा क्विंटलची दर भेटला आहे पाचशे रुपये कमाल भेटला आहे सतराशे रुपये आणि सर्वात दंडर भेटले अकराशे रुपये त्यानंतरची बाधा समित आहे मलकापूर जात आहे लोकल आवक आलेले चारशे अठ्याहत्तर क्विंटलची किमान दर आहे तीनशे पन्नास रुपये कमालदर वेटला एक हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धंदर भेटले आठशे रुपये त्यानंतरची बाधा समजते जामखेड जात आहे लोकल आवकलेली चारशे दोन क्विंटलची किमानरा वेटला आहे एक शंभर रुपये कमाल दर आहे सतराशे रुपये आणि सर्वात दंदर भेटले एकोणाशे रुपये त्यानंतरची बाधा समिती वडगाव पेठ जात आहे लोकल आवकाली दोनशे साठ क्विंटलची किमान दर आहे चौदाशे रुपये कमाल दर भेटलाय दोन हजार रुपये आणि सर्वात धंदर वेटले अठराशे रुपये त्यानंतरची बाजार समिती लासलगाव जात आहे उन्हाळी आवकलेली अकरा हजार एकशे अठ्ठावीस क्विंटलची किमान दर भेटला आहे पाचशे रुपये कमालद्र भेटला एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पंचवीस रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार सिमित्यांचे आजचे कांदाचे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद